प्रजासत्ताक शिक्षक कर्मचारी संघाचा.
की जे शासनाने जे शिक्षणाच्या विरोधात जे काही शासनाचं धोरण आहे ते अगदी शिक्षणाच्या विरोधात आहे.
शिक्षणातून होतं आणि म्हणून शिक्षण हे सर्वांगीण विकासाचा मूळ आधार आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या शिक्षणाला भारतीय संविधानामध्ये की हे शिक्षण समाजाच्या सर्व घटकापर्यंत पोहोचलं पाहिजे.
देशामध्ये सर्वांना शिक्षण हे मुक्त पाहिजे, फ्री असलं पाहिजे आणि कंपल्शन असलं पाहिजे, असं बाबासाहेबांचं भारतीय संविधानामध्ये अमेंडमेंट आहे. आणि
त्या शिक्षणावरच घाला घालण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि बंधूंनो, या विरुद्ध प्रजासत्ताक शिक्षक कर्मचारी संघाने या वर्षापासून 2024 मध्ये हे पहिलं धरणे आणि निदर्शने आंदोलन सुरू केलेलं आहे.
प्रजासत्ताक शिक्षण कर्मचारी संघ हा रस्त्यावर आलेला आहे. अशा काय प्रसंग झाला, अशा काय मागण्या आहेत, अशा कोणत्या रास्त मागण्या आहेत की ज्याकरता आज तुम्हाला सर्व शिक्षक लोकांना रस्त्यावर यावं लागलं?
प्रजासत्ताक शिक्षक कर्मचारी संघ महाराष्ट्र राज्य ही संघटना गेल्या 35 वर्षापासून अनुसूचित जाती, जमाती, जनजाती, अल्पसंख्याक या प्रवर्गातील शिक्षक कर्मचाऱ्यांचं शासन स्तरावर प्रतिनिधित्व करणारी एक संघटना आहे. आणि अलीकडच्या काळामध्ये शासन प्रशासनाने या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या विरोधामध्ये त्यांनी धोरण राबवण्याचा निश्चित केला आहे, म्हणजे घेतले आहेत. आणि विशेष करून जे शिक्षणावरती आपण काम करतो आहे, जे शिक्षण मुळात माणसाच्या संपूर्ण क्षमतेचा सर्वांगीण विकास करून एक समाजाला न्यायपूर्ण समाजाची निर्मिती करणे किंवा राष्ट्राच्या विकासाला एक चांगल्या प्रकारची गती देणे हे जे काम शिक्षणातून होतं. आणि म्हणून शिक्षण हे सर्वांगीण विकासाचा मूळ आधार आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या शिक्षणाला भारतीय संविधानामध्ये की हे शिक्षण समाजाच्या सर्व घटकापर्यंत पोहोचलं पाहिजे, घटकातील प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे, जेणेकरून संविधानातील सामाजिक न्याय हा सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेबांनी संविधानामध्ये कलम 45 नुसार सर्वांना शिक्षण, मोफत शिक्षण, सक्तीचं शिक्षण अशा प्रकारची तरतूद केली. कलम 46 नुसार अनुसूचित जाती, जमाती, प्रवर्गातील लोकांना शिक्षणाच्या विशेष संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. एवढंच नव्हे तर विशेष शैक्षणिक जी फी आहे या फीमध्ये सवलती मिळाल्या पाहिजेत आणि या समाजाचं एक आर्थिक आणि सामाजिक न्याय मिळाला पाहिजे. या दृष्टीनं भारतीय संविधानातले या तरतुदी केल्यात. परंतु संविधानातील हा जो शैक्षणिक सामाजिक न्याय आहे तो न्याय मात्र आज संविधानाचे 75वे आपण अमृत महोत्सवी वर्ष साजरं करतो आहेत, परंतु अमृत महोत्सवी वर्ष साजरं करत असताना संविधानातील सामाजिक न्याय मात्र अजूनही शेवटपर्यंत पोहोचला नाही.
सुरुवातीला या शिक्षणाच्या संदर्भामध्ये अनेक आयोग आले, ज्यामध्ये राधाकृष्णन आयोग होता, कोठारे आयोग होता, मुदलियार आयोग होता. या आयोग या शिक्षणाच्या धोरणांमध्ये थोडीफार सामाजिक न्यायाची भूमिका आपल्यामध्ये आली होती. परंतु 1986चं धोरण आणि त्यानंतर 1991चं विशेष करून PV नरसिंहरावांच्या या धोरणामध्ये एक नाणे आपलं आंतरराष्ट्रीय नाणे करार निधी केला आणि त्या आंतरराष्ट्रीय नाणे करार निधीमध्ये एक मोठा एक निर्णय विरोधामध्ये घेतला आणि तो म्हणजे की श्रीमंताच्या शिक्षणासाठी स्वतंत्र शिक्षण संस्था निर्माण करणं, त्यांच्या विशिष्ट प्रकारचं म्हणजे श्रीमंताच्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करणं आणि इथून खऱ्या अर्थाने या शिक्षणाच्या खाजगीकरणाला सुरुवात झाली. आणि या खाजगीकरणाचा परिणाम असा झाला की इथूनच विना अनुदान धोरण आलं, इथूनच शिक्षण सेवकाचं धोरण आलं, इथूनच शिक्षक कर्मचाऱ्यांच्या अन्यायाच्या विरोधाला सुरुवात झाली आणि श्रीमंतांसाठी श्रीमंत शाळा, गरिबांसाठी गरीब शाळा ह्या निर्माण झाल्या. आणि आज 91 पासून आजपर्यंत पाहतोय तर या शासनाने या जे वंचितांचं शिक्षण होतं, अनुसूचित जाती जमातीचं जे शिक्षण होतं त्या शिक्षणाला हद्दपार करण्याचं निश्चय आपलं धोरण केलं. आज पाहतो आपण की ज्या आपल्या विषमतावादी या भारतीय समाजामध्ये समतावादी रचना निर्माण व्हायला पाहिजे शिक्षणामधून, परंतु या खाजगीकरणाच्या धोरणामुळे शिक्षणाचं, विद्यार्थ्यांचं, कर्मचाऱ्यांचं विषमीकरण सुरू झालं आहे. शाळांचं सुद्धा विषमीकरण सुरू झालं आहे. श्रीमंतासाठी श्रीमंत शाळा, गरिबांसाठी सरकारी शाळा, गरीब शाळा. शिक्षकांमध्ये सुद्धा पूर्ण पगार घेणारा शिक्षक वेगळा, अर्ध पगार घेणारा वेगळा शिक्षक, वेठबिगारी बिनपगारी घेऊन वेठबिगारी निर्माण शिक्षकामध्ये निर्माण झाली. विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा श्रीमंतांसाठी मुलं वेगळ्या शाळेत शिकतात, खाजगीकरणामध्ये, कॉन्व्हेंटीकरणामध्ये, इंग्रजी माध्यमांच्या शाळामध्ये, गरिबांची मुलं गरीब शाळामध्ये जातात. विद्यार्थ्यांमध्ये आणि कर्मचाऱ्यांमध्ये सुद्धा अशा प्रकारचं हे विषमीकरण निर्माण झालं. शाळामध्ये ज्या पायाभूत सुविधा पाहिजे होत्या, मूलभूत विकासाच्या ज्या सुविधा पाहिजे होत्या त्या अजूनही शाळामध्ये आपलं निर्माण झाल्या नाहीत. गाव तिथे शाळा, शाळा तिथे शिक्षण हे अतिशय आवश्यक असताना आज पटसंख्येच्या अभावी जो 15 मार्च 2024चा जो निर्णय आहे तो अतिशय घातक असा निर्णय आहे की नाही एका आपल्या याच्यामध्ये 30 विद्यार्थी मागे, 35 विद्यार्थ्यामागे, 40 विद्यार्थ्यामागे एक शिक्षक असावा, जेणेकरून या पटसंख्येच्या या आपल्या कर्मचारी निर्धारणाच्या या संच निर्धारणामुळे की आहे ते शिक्षक अतिरिक्त ठरवायचे, त्यांचं समायोजन करायचं आणि कायमची नोकर भरती बंद करून टाकायची हे शासनाचं ठरलेलं आहे. एकंदरीत विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा तसं विद्यार्थ्यांची गळती अजून थांबली नाहीत. अनुसूचित जाती जमातीचं आपण पाहतो की शिक्षण हे पदवीपर्यंत मोफत मिळालं पाहिजे, सक्तीचं मिळालं पाहिजे, परंतु अजूनही उच्च शिक्षणामध्ये 80% विद्यार्थ्यांची गळती आजही होत आहे. म्हणजे एकीकडे अमृत महोत्सव आपण चांगला करत असताना ह्या सगळे आव्हानं आपल्या पुढे आहे. अशी आव्हानच पुढे नाही तर नवीन शिक्षणाचा जो अभ्यासक्रमाचा आराखडा आहे तो आराखडा सुद्धा आता अलीकडे धार्मिक करण्याला सुरुवात झाली आहे. जसं आपण म्हणू की मनुस्मृती म्हणू, जे आता ज्यावेळेला कालबाह्य ज्या गोष्टी झाल्यात, मनुस्मृती असेल, भगवद्गीतेतील अध्याय असेल, हे जर अभ्यासक्रमामध्ये आले तर विद्यार्थ्यांमध्ये जाती जातीमध्ये भेद निर्माण होऊ शकतो. हे बालमनामध्ये रुजवण्याची जी प्रक्रिया शासनाने सुरू केली हे सुद्धा शिक्षणाला मारक आहे, घातक आहे. एकंदरीत यामधून बेकारी, उच्च शिक्षण जर पाहतो म्हटलं तर पर्यायी तंत्र व्यवसाय शिक्षण निर्माण केल्यात आणि मुलांमध्ये कुठल्याही प्रकारचं जे आपण काय म्हणू समाजाला जे काही भांडवल म्हणतो आपण, सामाजिक अस्तित्वाचं भांडवल म्हणा, आर्थिकतेचं भांडवल म्हणा, निर्माण करणारं हे जे शिक्षण आहे हे शिक्षण अजूनही काही यामध्ये मिळून राहिलं नाही. एकंदरीत ही भांडवल एक चांगलं भांडवल या शिक्षणामधून तयार झालं पाहिजे, जेणेकरून हा देश उभा राहिला पाहिजे. परंतु शिक्षणामधून चांगले नागरिक तयार होतील, सुजाण नागरिक चांगले होतील आणि त्यातून देश घडवेल अशा प्रकारचं आता दिसायला लागलं नाही. बेकारी, बेरोजगारी, भ्रष्टाचारी, हिंसाचार, हे नीटमध्ये असलेल्या प्रवेश परीक्षांचा घोटाळा हे सगळे यामधून आलेले आहेत, जेणेकरून श्रीमंतांचे लोक किंवा त्यामध्ये भ्रष्टाचाराच्या माध्यमाने या सगळ्यांना हद्दपार करणे आणि स्वतःचं काहीतरी त्यामध्ये निर्माण करणे, यामुळे हा एक प्रकारचा शिक्षणावरती प्रश्नचिन्ह तयार झालं आणि म्हणून शिक्षणाचं अस्तित्व आता धोक्यात आलेलं आहे. आणि म्हणून शिक्षण वाचवा, देश वाचवा, कारण शिक्षण जर चांगलं मिळालं तर देशाचे नागरिक चांगले घडतील, देश विकासाला गती मिळेल. आणि म्हणून सध्याची जी स्थिती आहे ती शिक्षण वाचवा देश वाचवा या अभियानाअंतर्गत आम्ही अरुण कुमार हर्षबोधी, एक अध्यक्ष प्रजासत्ताक शिक्षक संघटना कर्मचारी संघाचा अध्यक्ष म्हणून एक आम्ही या अभियानाअंतर्गत हे आंदोलन सुरू केलेलं आहे आणि ही आंदोलनाचा हा पहिला टप्पा आहे. याशिवाय विनाअनुदानित ज्या शाळा आहेत, अंशतः अनुदानित शाळा आहेत, या प्रचलित नियमानुसार 100% अनुदानित झाल्या पाहिजेत. त्यानंतर अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षक व शिक्षक कर्मचाऱ्यांना सेवा संरक्षण मिळायला पाहिजेत. एवढंच नव्हे तर इतर ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे शिक्षणासंदर्भातल्या की जे आता नीटचा परीक्षा घोटाळा, जे शिष्यवृत्ती आहे, शिष्यवृत्तीमध्ये जाचक अटी लावल्यात आणि आपल्या मुलांना परदेश शिक्षणापासून वंचित करण्याचं धोरण आहे. एकंदरीत शिक्षण असेल, नोकरी असेल, वेतन असेल, हे मूलभूत हक्क आहेत आपल्या याच्या संदर्भातले सामाजिक आणि आर्थिक न्यायाचे. यावरती या शासनाने अशा प्रकारचा गदारोळ तयार केला आणि आता सरकारने ठरवून टाकला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये नोकर भरती करायची नाही, शिक्षण द्यायचं पण ते फक्त आभासी, शाळेत फक्त नोंदणी झाली, शाळेत विद्यार्थी गेला म्हणजे त्याला शिक्षण मिळतं असं नाही, तर ते शिक्षण दर्जेदार मिळालं पाहिजेत. केवळ साक्षरतेपुरतं अजूनही जवळजवळ म्हणतो लाखो मुलांना लेखन, वाचन किंवा त्याच्यामधून आपण मोजणी म्हणा, आकलन म्हणा, या क्षमता अजूनही निर्माण होत नाही. ही सगळी प्रश्नचिन्ह आजच्या म्हणजे या 21व्या शतकामध्ये विज्ञान तंत्रज्ञानाच्या शतकामध्ये हे अतिशय शिक्षणामधलं दुर्दैव आहे. आणि इतर संघटनांच्या बाबतीत जर म्हणतो प्रजासत्ताक शिक्षक कर्मचारी संघटना ही केवळ शिक्षक कर्मचाऱ्यांचे वेतन भत्ते या संदर्भात केवळ लढा देत नाही, तर ही शिक्षक संघटना या शिक्षणाच्या घटकातील सर्वकच जे काही घटक आहे, विद्यार्थी असतील, कर्मचारी असतील, पालक असतील, म्हणजे शिक्षणावरती सर्वकच चर्चा करणारी एक शैक्षणिक म्हणा, सामाजिक म्हणा, चळवळ म्हणून काम करतायत. आणि म्हणून आज आम्ही उपसंचालक कार्यालयापुढे जे काही धरणे आंदोलन करतो आहेत, हे धरणे आंदोलन आपल्या एका प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आम्ही हे करतो आहेत. आज स्थिती आहे की शिक्षण आहे परंतु त्यामध्ये गुणवत्ता नाही आहे, शाळा आहे परंतु त्यामध्ये सुविधा नाही आहे, एक नोकरी आहे परंतु वेतन नाही आहे, आरक्षण आहे परंतु त्याची अंमलबजावणी नाही आहे एकंदरीत, आणि संविधान आहे परंतु त्यातला न्याय आम्हाला मिळत नाही. आणि म्हणून संविधानातील सामाजिक शिक्षण हे सर्वांपर्यंत पोहोचलं पाहिजे ही महत्त्वाची मागणी घेऊन आम्ही इतर हे आंदोलन सुरू करतो आहोत. आंदोलनाचा पहिला टप्पा आहे प्रजासत्ताक शिक्षक कर्मचारी संघ हे आंदोलन पुढे रेटेल आणि संविधानातील सामाजिक न्यायाबरोबर आता एकच गोष्ट आहे की या शिक्षा शासनाने शिक्षणाच्या सार्वत्रिक म्हणजे जे सरकारी नियंत्रणात जे सरकारी शिक्षण चालायचं त्यापासून या शासनाने अंग काढून घेतलं आणि जोपर्यंत सरकारच्या नियंत्रणामध्ये हे संपूर्ण व्यवस्था, परीक्षा असो की कोणतं शिक्षण असो की कर्मचाऱ्याच्या नियुक्ती असो, हे जोपर्यंत सरकारी नियंत्रण येत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने सामाजिक न्याय मिळत नाही. आणि म्हणून शिक्षणाचं राष्ट्रीयकरण हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. शिक्षणाचं राष्ट्रीयकरण म्हणजे शिक्षणातल्या सर्व प्रक्रिया शासनाच्या नियंत्रणात आल्या पाहिजे, तरच या खऱ्या अर्थाने समाजाला न्याय मिळू शकतो, समाजातील सामाजिक न्याय मिळू शकतो, असं माझं मत आहे. आणि म्हणून सगळ्या पालकांना, विद्यार्थ्यांना मी असं निवेदन करतो की या प्रजासत्ताकच्या या आंदोलनामध्ये त्यांनी मोठ्या हिरिरीने सहभागी व्हावं आणि जे आता जे आव्हान आहे आपल्या पुढे ते आव्हान त्यांनी जे आव्हान आहे शैक्षणिक आव्हान, ते आव्हान पूर्ण करण्याची ताकद, बळ त्यांनी आमच्या संघटनेच्या पाठी राहून उभे राहून द्यावं अशी आग्रहाची विनंती करतो. आणि शेवटी
किती जिल्ह्यामधून शिक्षक आलेले आहेत?
हां, या नागपूर ही जी संघटना ही जवळजवळ नागपूर आणि अमरावती या दोन याच्यामध्ये विदर्भामध्ये ही संघटना गेल्या वर्षी काम करतात. नागपूर विभागातले हे 5 जिल्हे आणि अमरावती विभागातले 6 जिल्हे असे जवळजवळ प्रातिनिधिक स्वरूपामध्ये 11 जिल्ह्यातून विदर्भामधून ही या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये प्रतिनिधी हजर झाले आहेत. या पुढच्या आंदोलनामध्ये फार मोठ्या स्वरूपामध्ये आंदोलन तयार होईल. विषय एकच राहील आमचा की शिक्षणाचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे, सरकारच्या नियंत्रणामध्ये शिक्षण प्रक्रिया चालली पाहिजे आणि या समाजाला संविधानिक न्याय मिळाला पाहिजे, ही आग्रहाची मागणी धरून आम्ही या ठिकाणी निवेदन करतोय.
सर, जसं तुम्ही एक घोषणा दिली की पटसंख्या कमी आहे, त्या कारणास्तव शिक्षक एक्सेस ठरले जात आहे, या शाळा पण बंद होत आहेत, याला कारणीभूत काय?
हो. हा हा हा
एक पहिला मुद्दा, एक मुद्द्यावर आपण बोलूया की पहिला मुद्दा की इमारत, त्यानंतर दुसरं असं राहू शकते का की विद्यार्थ्यांना येण्या जाण्याच्या सुविधा, त्यानंतर शिक्षकाच्या मागे लागलेली कामे, यापैकी ठोस मुद्दा कोणता आहे की ज्यामुळे विद्यार्थ्यांची गळती होत आहे?
हो, बरोबर. हां, सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की शाळामध्ये ज्या पायाभूत सुविधा पाहिजेत आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या सुविधा पाहिजेत त्या अजूनही शाळा दर्जेदार अजून बनलेल्या नाहीत, त्यामुळे पालकांचं आकर्षण त्याकडे जात नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, येण्या जाण्याचा हा मुद्दा येतच नाही, कारण जिथं शाळा आहे तिथं मुलं जातातच, तो काही विषय नाही आहे. प्रश्न आहे की शिक्षणाच्या मागे जे काही बाह्य कामं आहेत, शिक्षकांनी कधीही काही नाही म्हटलं नाही. शिक्षक विद्यार्थी असला का शिक्षक शिकवतोच, फक्त त्या ठिकाणी त्या तेवढ्या सुविधा मात्र सरकारने निर्माण करून, इमारती आहेत, इमारती सर्व भौतिक सुविधांनी आपले परिपूर्ण असल्या पाहिजेत. आजचं तंत्रज्ञानाचं युग आहे, आज कोणत्याही तुम्ही भौतिक शाळांमध्ये जा, पाण्याची सुविधा अजून अजून दिसत नाही, आपल्या इमारती कशा तरी मोडक्या तोडक्या त्या ठिकाणी मन लागत नाहीत, जो भौतिक सुविधा परिपूर्ण नाहीत, तंत्रज्ञानाच्या सुविधा नाही, आज कम्प्युटरचं युग आहे, माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे, या सगळ्यात युग आपल्या सुविधा त्या ठिकाणी जर निर्माण झाल्यात तर निश्चितच पालक आपल्या म्हणजे जे काही इंग्रजी माध्यम आहेत, आज बाहेर खाजगी शाळा पाहतात, त्यांच्या इमारती बघा, त्यांच्या सुसज्ज सुविधा बघा, त्यांच्या तुलनेमध्ये हे कुठेही दिसत नाहीत आणि म्हणून कदाचित त्यामुळं ही गळती आपली सुरू झाली पटसंख्या. पण पटसंख्या गाव तिथं शाळा धोरण आहेच आणि मातृभाषेमध्ये शिक्षण मिळालं पाहिजे ते आहेच. कदाचित होऊ शकतं सरकारने जसे कॉन्व्हेंटमध्ये इंग्रजी शाळा मिळत आहेत तशा प्रकारचं इंग्रजी माध्यम जर या ठिकाणी सुरू केलं, सेमी इंग्रजी माध्यम प्रत्येक शाळांमध्ये तशा प्रकारचे कॅलिबर शिक्षक दिले तर मी निश्चित सांगतो की या पटसंख्येमध्ये सुधार होऊ शकतं. म्हणजे शाळा तिथं गाव तिथं शाळा असली पाहिजे आणि शाळा तिथं शिक्षण असलंच पाहिजे.
तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचं पाऊल काय राहील?
हा, मागण्या जर पूर्ण झालं नाही तर पुढचं आमचं रस्त्यावरचं आंदोलन राहील. आम्ही काय पुणे या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन करू, आले वेळ तर मंत्रालयावरती मोर्चा नेऊ आणि ही आमच्या त्या ह्याच्यामध्ये मागण्या राहतील, आंदोलनाचं स्वरूप असेल. शिक्षक संघटनेचा
प्रजासत्ताक शिक्षक संघाचा, प्रजा शिक्षक संघटनेचा
प्रजासत्ताक विजय असो, विजय असो.
माननीय अरुण कुमारजी हर्षबुद्धी हे आमच्या संघटनेचे अध्यक्ष आहे, राज्याध्यक्ष, आणि त्यांच्या नेतृत्वात आज शिक्षण उपसंचालक कार्यालय नागपूर येथे आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे. आणि त्या धरणे आंदोलनामध्ये आमच्या प्रमुख मागण्या आहे की जे शासनाने जे शिक्षणाच्या विरोधात जे काही शासनाचं धोरण आहे ते अगदी शिक्षणाच्या विरोधात आहे. शासनाला कुठल्याही प्रकारचे गोर गरीब विद्यार्थी हे शिकू द्यायचे नाही आणि त्यामुळे ह्या अशा पद्धतीचे नवीन नवीन नियम आणून नवीन नवीन GR काढून एक प्रकारे शासनाने शिक्षणाचं खच्चीकरण केलेलं आहे. कोणत्याही क्षेत्रामध्ये म्हणजे शिक्षणात पुढे गेले नाही पाहिजे, लोकांना नोकऱ्या लागल्या नाही पाहिजे, याच्यामध्ये दबावाखाली लोक राहिले पाहिजे असा हा शासनाचा उद्देश आहे. आणि त्यामुळे अशा प्रकारचे जे काही GR आहे किंवा शासनाची जे नीती आहे ते आमच्या संघटनेला अमान्य आहे. आम्ही त्याचा निषेध करण्यासाठी इथे जमा झालेलो आहोत आणि म्हणून हे सगळे निर्णय शासनानं रद्द करावं आणि सर्वांना राष्ट्रीय शिक्षण हे दिलं पाहिजे, सगळ्यांना मोफत शिक्षण दिलं पाहिजे, सगळ्याला सक्तीचं शिक्षण दिलं पाहिजे, कुठल्याही प्रकारची फीज नको, काही नको. कारण शिक्षण आणि आरोग्य हे असं क्षेत्र आहे की जिथे विदेशातून पैसा येतो. शासन सांगते आम्ही शिक्षणावर इतके पैसे खर्च केले, हे शासनाचं चुकीचं धोरण आहे. हे आंतरराष्ट्रीय लेवलवरचा आलेला निधी हा पूर्ण देशामधून सगळ्या देशांना तो खर्च करायला पाहिजे, पण असं शासनाकडून होत नाही. अतिशय अल्प निधी देऊन आपल्या शासनाला जे शिक्षणाला जे आहे ते राबवलं जाते आणि त्यामुळे सुविधा कोणत्याही प्रकारच्या शिक्षण क्षेत्रामध्ये दिसून येत नाही आणि त्यामुळे आता दिवसेंदिवस शिक्षणाचा इंटरेस्ट जो आहे मुलांचा म्हणा किंवा सर्व लोकांचा, पालकांचा, हा कमी झालेला आहे. अशा ह्या धोरणाचा आमच्या प्रजासत्ताक शिक्षक संघटनेकडून आम्ही निषेध करतो आणि यापुढे आमची पुढची भूमिका आमच्या संघटनेकडून यापुढे जर आम्हाला जर न्याय मिळाला नाही, हे घातक जर GR जर रद्द झाले नाही तर आम्ही पुणे येथे शिक्षण संचालक जे आहे तिथे सुद्धा आम्ही आंदोलन करू एका महिन्याभरामध्ये आणि तिथेही आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर या पुढचं धोरण आमचं मंत्रालयामध्ये शिक्षण मंत्र्याकडे आम्ही धरणे लावू, निदर्शने करू, असं मी संघटनेतर्फे ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द.
24 रोज शुक्रवारला उपसंचालक नागपूर विभाग इथे प्रजासत्ताक शिक्षक कर्मचारी संघ महाराष्ट्र राज्य आदरणीय अरुणकुमार हर्षबोधी सर, प्रजासत्ताक शिक्षक कर्मचारी संघाचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली हा धरणे आणि निदर्शनाचा कार्यक्रम सरकारच्या शैक्षणिक धोरणाच्या संदर्भात इथे आम्ही सर्व प्रजासत्ताकचे पदाधिकारी उपस्थित झालेलो आहोत. मित्रांनो, आपल्याला कल्पना आहे, मागील अनेक वर्षापासून प्रजासत्ताकची मागणी आहे की या देशामध्ये सर्वांना शिक्षण हे मुक्त पाहिजे, फ्री असलं पाहिजे आणि कंपल्शन असलं पाहिजे असं बाबासाहेबांचं भारतीय संविधानामध्ये अमेंडमेंट आहे. आणि असं असताना सुद्धा आज आपण पाहतो प्रचंड प्रमाणामध्ये शिक्षणाचं खाजगीकरण झालं आहे आणि या शिक्षणाच्या खाजगीकरण झाल्यामुळे अनेक जे धनाढ्य लोक आहेत, जे ज्याला आपण शिक्षण सम्राट असं संबोधल्या जाते, या माणसाकडे शिक्षणाची सर्व दोरी उभी आहेत. आणि त्याच्यामुळे आपण बघतो आता या 8-15 दिवसामध्ये नीटचं जे प्रकरण आहे महाराष्ट्रामध्ये नाही तर संपूर्ण देशामध्ये, या नीटच्या प्रकरणामध्ये अनेक खाजगी संस्थानिक लोक आहे यांचा प्रचंड हात आहेत आणि त्याच्यामुळे गरीब जे शिक्षक विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की शिक्षणाचं खाजगीकरण होत असताना सरकार शिक्षणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत आणि शिक्षणामध्ये जसं आमच्या कर्मचाऱ्यांचं जे अशैक्षणिक जे काम आहेत हे प्रचंड प्रमाणामध्ये त्यांना वाढवून दिलेलं आहे, त्यांना शिकवू देत नाहीत. म्हणजे गावातील जनगणना असो, जनावरांची जनगणना असो, इवन आता तर सरकारने मागच्या एक महिन्यामध्ये म्हाताऱ्या लोकांना जे आउटडेटेड म्हातारे झालेले आहेत, सिटीजन जे आहेत या अबाऊ 60-65 अशा सुद्धा गावातील लोकांना शिक्षणाची जबाबदारी कंपल्शन कर्मचारी शिक्षकांना दिली. म्हणजे सरकार जाणीवपूर्वक शिक्षकांना बाकीच्या अशैक्षणिक कामामध्ये डायव्हर्ट करून शिक्षकाचं मन शिक्षणापासून दुर्लक्ष करत आहेत आणि इकडे खाजगीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैसे देऊन श्रीमंत वर्गांना शिक्षणाची कशी व्यवस्था केली जाते हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे की जे आता अलीकडे जे सरकारचं जो धोरण आहे की विनाअनुदानित आणि अंशतः तत्व, म्हणजे इकडे 20-20 वर्षे काम करणारा कर्मचारी या अनुदानित जे अंशतः अनुदानित शाळेमध्ये आहे तो अतिशय अल्प वेतनामध्ये काम करतो आणि बाकीच्या कर्मचाऱ्यांना अतिशय चांगलं वेतन मिळते. अशामुळे शिक्षका शिक्षकांमध्ये एक नैराश्य आहे, शिक्षका शिक्षकांमध्ये एक कॉन्ट्रोवर्सी निर्माण झालेली आहे. ही कॉन्ट्रोवर्सी बंद झाली पाहिजे आणि विना अनुदानित जे तत्व आहे हे तत्व सरकारने अमान्य केलं पाहिजे, ते रद्द केलं पाहिजे आणि सर्व जे माध्यमिक आहे, उच्च माध्यमिक आहे शाळा आहेत त्या शाळांना अनुदान दिलं पाहिजे, नियमानुसार सर्वांना पेन्शन मिळाली पाहिजे आणि जी काही आता जुनी पेन्शन योजना ही जुनी पेन्शन योजना बंद झाली पाहिजे आणि शिक्षणाचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे. आणि शिक्षकाचा जर मान सन्मान जर सरकारला खरोखर वाटत असेल तर या देशामध्ये सर्वांना समान हक्क शिक्षणाच्या संदर्भातून मिळाले पाहिजे अशी आमची प्रजासत्ताक शिक्षक कर्मचारी संघाच्या वतीनं मागणी आहे आणि या मागणीला धरून आम्ही इथे उपसंचालक नागपूर इथे उपस्थित झालेलो आहोत. धन्यवाद.
लागू करा, लागू करा, लागू करा, लागू करा,
जुनी पेन्शन लागू करा,
लागू करा, लागू करा.
जुनी पेन्शन लागू करा.
शिक्षणाचे खाजगीकरण
बंद करा, बंद करा.
शिक्षणाचे खाजगीकरण
बंद करा, बंद करा.
शिक्षणाचे खाजगीकरण
बंद करा, बंद करा.
शिक्षण वाचवा, शिक्षण वाचवा, शिक्षण वाचवा.
सक्षम भारत टीवी को अगर आपने सब्सक्राइब नहीं किया है तो अभी तुरंत आप सब्सक्राइब कर बेल आइकॉन को ऑन करें ताकि हम बने रहे हमेशा आपके साथ. धन्यवाद.